सूत्र दोनशे त्र्याण्णव. क्व विक्षेपः क्व चैकाग्रयं क्व निर्बोधः क्व मूढता क्व हर्षः क्व विषादो वा सर्वदा निष्क्रियस्य मे. सदैव क्रियाशून्य असल्यानं मला कुठली एकाग्रता, कोणतं ज्ञान, मूढता कोणती, हर्ष कशाचा आणि विषादही कशाचा? नाथ सांगतात, माणसाच्या चित्तातील वासना, विकार, विक्षेप, आसक्ती, अहंकार त्याला कर्मप्रवृत्त करतात, तसंच त्याला विचलितही करतात. मग चित्ताला एकाग्र आणि शांत करण्यासाठी त्याला ज्ञान, भक्ती, वैराग्य, योग असा एखादा मार्ग जाणीवपूर्वक अंगीकारावा लागतो. हर्ष, विषाद, ज्ञान, अज्ञान, आप पर, आसक्ती, विरक्ती, स्थिरता, चंचलता अशा नानाविध द्वंद्वातून पार व्हावं लागतं. कर्म करताना दक्षतेनं निरपेक्ष राहावं लागतं. आत्मज्ञानी या सर्व गोष्टी विनासायास स्वाभाविकपणे करून जातो. मुळात वासना, विकार, विक्षेप, आसक्ती, अहंकार यांचा सहज निरास झाल्यानं त्याचं कर्म एक सहजकृती होऊन जातं. ते कर्मबंध निर्माण करत नाही. आत्म्याशी एकरूप झाल्यानं तो त्याच्यासारखाच कर्ताही राहत नाही आणि भोगताही होत नाही. कृती घडल्या क्षणीच तो त्यातून मुक्त होतो. आपल्या मूळ रूपाचंच ज्ञान झाल्यानं आता आणखी काही जाणून घ्यायचं, ज्ञान मिळवायचं राहत नाही. अंतिम आत्मज्ञानालाच प्राप्त झाल्यावर आता कसलंच कशाचंच ज्ञान मिळायचं आणि मिळवायचं बाकी उरत नाही. आसक्ती आणि अहंकार पूर्णपणे विलय झाल्यानं हर्षविषाद, हवं नको अशा भावना उद्भवण्याचा प्रश्नच येत नाही. चित्त शांत असतं. त्यात कुठलेही विक्षेपांचे, तर्कवितर्कांचे तरंग उमटत नाहीत. केवल आत्मानंदात स्थित असलेला राजा जनक आपल्या अनुभूतीचं निवेदन करत आहे. सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी यांच्या दिव्य उपदेशानं तो ह्या अनुभूतीला प्राप्त झाला आहे.